पत्नी समजून दुसऱ्याच महिलेवर अंत्यसंस्कार, पत्नी झाली गावात हजर, अंत्यसंस्कार झालेल्या महिलेचा शोध सुरू. बेपत्ता महिलेचा पत्नीचा मृतदेह समजून कुटुंबियांनी तिच्यावर अंत्यसंस्कार केले, मात्र घडले विपरीत. ज्या महिलेचा मृतदेह समजून अंत्यसंस्कार केले गेले ती महिला साक्षात गावात हजर झाल्याने सगळ्यांना धक्का बसला. या घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलीसही चक्रावले आहेत. घडल्या प्रकाराची चर्चा सुरू असताना ज्या महिलेवर अंत्यसंस्कार करण्यात आले ती कोण आहे याचा शोध आता पोलीस घेत आहेत. जयसिंगपूर शहरातून सदतीस वर्षीय महिला बेपत्ता झाली. जयसिंगपूर पोलिसात तिच्या पतीने तिच्या बेपत्ता होण्याची फिर्याद दिली. तब्बल दहा दिवसांनी मिरज तालुक्यातील निलजी बामणी इथल्या नदीपात्रात एका महिलेचा काहीसा सडलेला मृतदेह पोलिसांना आढळला. खातरजमा करण्यासाठी बेपत्ता महिलेच्या पतीला पोलीस ठाण्यात बोलवण्यात आले. आपल्या अंगावरील खुणा आणि साडी पाहून मृतदेह आपल्या पत्नीचा असल्याचं सांगून प्रक्रिया पूर्ण करून मृतदेह ताब्यात घेतला. मंगळवारी रात्री उदगावच्या वैकुंठधाम स्मशानभूमीत पै पाहुण्यांच्या उपस्थितीत तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. बुधवारी सकाळी रक्षा विसर्जन पार पडले. दरम्यान पै पाहुणे मित्रमंडळी सांत्वनासाठी घरी गर्दी करू लागले. कुटुंब दुःखात बुडालेले असताना अचानकपणे बेपत्ता महिला बचत गटातील कर्जाचा हप्ता भरण्यासाठी हजर झाली आणि गावात चक्रावून गेलं. आपण आपलं समजून दुसऱ्याच महिलेवर अंत्यसंस्कार केल्याची माहिती मिळताच संबंधित महिला पुन्हा गायब झाली. त्यामुळे अंत्यसंस्कार झालेली महिला कोण असे अनेक प्रश्न पडले आहेत. घटनेची माहिती जयसिंगपूर पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी खातरजमा करून महिलेची शोध मोहीम गतिमान करण्यात आली. काही दिवस बंद असणारा तिचा मोबाईल सुरू झाला. पोलिसांनी तिच्या मोबाईलवर संपर्क साधून ती हयात असल्याची खात्री केली. मनधरणी करून तिला पोलीस ठाण्यात बोलावून घेण्यात आलं. मृतदेह सापडलेल्या महिलेच्या गालावर असणारा तीळ आपल्या पत्नीच्याही गालावर होता. यावरून तो मृतदेह पत्नीचा असल्याचं पतीने सांगितलं. केवळ गाम्या गालावरील तिळामुळे दुसऱ्याच महिलेच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याची वेळ कुटुंबियांवर आली.
मी राहणार मूळ उदगावचा असून आत्ता सध्या जयसिंगनगर बागडी गल्ली येथे राहत आहे. एकोणीस तारखे रोजी माझी बा माझी बायको घरातून बेपत्ता झाली. बेपत्ता झाल्यानंतर दोन दिवस मी इतर चौकशी केल्यानंतर मला कुठं आढळून आले नाही. मोबाईल पण स्विच ऑफ असल्यामुळे मी दोन दिवस वाट बघून तिसऱ्या दिवशी जयसिंगपूर पोलीस स्टेशनला मिसिंग दाखल केली. मिसिंग दाखल केल्यानंतर एकोणतीस सात दोन हजार पंचवीस रोजी मला जयसिंगपूर पोलीस स्टेशन येथून फोन आला. निलजी बामणे येथे एक बॉडी आढळून आल्या, तुमच्या काय खात्री करण्यासाठी मला मिरज सिव्हिलला पाठवण्यात आलं. मिरज सिव्हिलला पाठवण्यात आल्यानंतर मी मिरज सिव्हिलमध्ये जाऊन बॉडी व्हेरिफिकेशन केल्यानंतर आमची बॉडी असल्याचं मला आढळून आलं. नव्वद टक्के आमची खात्री पटल्यानंतर आम्ही संध्याकाळी सुमारे साडेआठच्या दरम्यान बॉडी ताब्यात घेतली. उदगाव वै वैकुंठधाम येथे पूर्णपणे वैकुंठधामात सगळे आम्ही बाकीचा विधी सगळा पूर्ण पार पाडून दुसऱ्या दिवशी तीस तारखे रोजी सकाळी रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम पार पाडला. रक्षा विसर्जन झालेल्या दिवशी दुपारी सुमारे साडेतीनच्या दरम्यान उदगाव गावात ती आल्याचा आम्हाला उदगाव गावातून कॉल आला. आम्ही नागेश माने या व्यक्तीचा फोन आला, असं तुझी बायको येऊन इथं दुपारी बचत गटाचा हप्ता भरून गेल्या.
कोण फोन केलं तुम्हाला? काय म्हणून? काय नाव आपल्या बायकोचं?
संजना महेश संजना महेश ठाणेकर,
आपली किती पहिली पत्नी की दुसरी पत्नी?
पहिली पत्नी. त्यानंतर आम्हाला फोन आल्यानंतर आम्ही जयसिंगपूर पोलीस स्टेशनला तात्काळ हजर झालो. जयसिंगपूर पोलीस स्टेशनला खरी माहिती सांगितल्यानंतर कविता कोळी ह्या व्यक्तीचा नंबर आम्ही तिथं दिला. त्या व्यक्तीपाशी ती बचत गटाचा हप्ता भरून गेली होती. त्यानंतर कविता कोळीला तिथं बोलवण्यात आलं. कविता कोळीची पूर्ण चौकशी करून तपास करण्यात आल्यानंतर तिचा माझ्या बायकोचा नंबर त्या कविता कोळीकडे आढळून आला. त्यानंतर कविता कोळी कविता कोळी नंबर दिल्यानंतर जयसिंगपूर पोलीस स्टेशनचे पोलीस कुलकर्णी साहेब यांनी माझ्या बायकोशी संवाद साधला. दुपारी साडेतीनच्या सुमारास येतो म्हणून सांगितल्यानंतर आम्ही वाट बघितली. संध्याकाळी साडेसात वाजता माझी जयसिंगपूर पोलीस स्टेशनमध्ये पत्नी हजर झाली. हजर झाल्यानंतर त्यांचा पूर्ण जबाब झाला. त्यांचाच पूर्ण जबाब माझ्या पूर्णपणे मी समोर नसताना माझा जबाब पूर्ण, तिचा जबाब पूर्ण सगळा माझ्या माघारी घेतलेला आहे आणि तिच्या माघारी माझा जबाब घेतलेला आहे. आणि हे जयसिंगपूर पोलीस स्टेशन जे प्रशासन आहे ते प्रशासन पूर्णपणे मला अंधारात ठेवून तिचा पूर्ण जबाब घेऊन तिला परस्पर बाहेरच्या बाहेर पाठवण्यात आलं आणि मला पूर्णपणे अडचणीत आणलेलं आहे सगळ्यांनी. यांनी एकोणीस तारखेला माहेरी जातो, आमच्या आईचं ऑपरेशन आहे आणि आरोग्य क्रॉस, तालुका अतनी, जिल्हा बेळगाव या गावी जातो म्हणून संध्याकाळी सातच्या सुमारास घरातून बाहेर पडल्या आणि त्यानंतर कॉल बंद करून ठेवल्या, मोबाईल बंद करून.
नऊ तारखेला कोणत्या गावी? ती
पूर्ण सगळ्या तिचे जेवढं नातेवाईक आहेत तेवढ्या सगळ्या पूर्ण नातेवाईकांनी आम्ही संपर्क साधला. सर्व नातेवाईकांच्या संघ संबंध साध संपर्क साधल्यानंतर आम्हाला एकाही नातेवाईकांना सांगितलं नाही की ती आमच्याकडे आल्या.
ज्यावेळी तुम्ही
पूर्ण बॉडीची उंची, केस, पूर्ण अंगावरचे कपडे, अंगावरचे दागिने हे सगळं सेम आढळून आल्यामुळं, गालावरचा तीळ हे सगळं सेम आढळून आल्यामुळं मला खात्री पडली की माझीच बायको आहे. पूर्ण पोलिसांनी विचारलेल्या प्रश्नाला आम्ही सविस्तर उत्तर दिलं. आम्हाला संध्याकाळी साडेआठ वाजता बॉडी आमच्या ताब्यात मिळाली. पाण्यात होती पहिला, पाण्यातनं ओढून काढताना सुद्धा.
कोण काढली बॉडी?
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.